Hello student, मी गोदावरी तुम्हा सर्वांचे स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. मला इंग्रजी शिकायचं आहे, मला इंग्रजी बोलायचं आहे, असं खूप विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं आणि तेच आपण पूर्ण करण्यासाठी गेले काही दिवस आपण प्रयत्न करत आहोत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला असं काही सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही शंभर टक्के शंभर टक्के इंग्रजी बोलणारच आहात. तर ज्यांना ज्यांना असं वाटतं, ज्यांचं ज्यांचं असं स्वप्न आहे की मला इंग्रजी बोलायचं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी फक्त हे करायचं आहे जे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे आणि मी ज्या मेथडनी सांगणार आहे ती मेथड तुम्हाला पाहून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीनं तुम्ही जर ही गोष्ट केली, यामध्ये मी एक छोटीशी ट्रिक पण सांगणार आहे. ह्या ट्रिकच्या मदतीनं मी आज जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. तर ती ट्रिक पण मी तुम्हाला सांगेल की तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर हे तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज मी शिकवणार आहे तो भाग नीट पाहायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक महत्त्वाची ट्रिक. ही ट्रिक जर तुम्ही दररोज अवलंबविली तर तुम्ही शंभर टक्के नाही, अगदी खात्रीशीर, तुम्ही टक्क्यात सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतःच बोलाल, अगदी अगदी खात्रीपूर्वक तुम्ही इंग्रजीमध्ये बोलायला लागाल. आणि हे तुम्हाला तुम्ही हा एकमेव व्हिडिओ जरी पाहिलात आणि या व्हिडिओत सांगितल्या पद्धतीनं जर तुम्ही स्टेप फॉलो केल्या तर केवळ या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही अगदी पन्नास ते पंच्याहत्तर टक्के इंग्रजी बोलाल. फक्त हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर मी सांगितलेल्या मेथडनी तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायचा आहे आणि त्यामध्ये सर्व सांगितलेले सेंटेन्सेस तुम्हाला म्हणून पाहायचे आहेत. तुम्हाला नक्कीच कळेल की तुम्हाला स्वतःला सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के इंग्रजी येत आहे की तेही बोलायला. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता बघूया आपण आपण कोणत्या गोष्टी करायच्यात ज्याच्यामुळे आपण इंग्रजी बोलायला शिकणार आहोत. आणि पंच्याहत्तर टक्के इंग्रजी म्हणजे काही थोडा भाग आहे का, तोही एका व्हिडिओमध्ये? तर पाहूया एकाच व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी ही एक महत्त्वाची ट्रिक आणि तीही माझ्यासोबत माझ्या पद्धतीने. चला तर मग बघूया. तर स्टुडंट लक्षात घ्यायचं आहे, यापूर्वीच्या काही भागांमध्ये आपण गेले तेरा दिवस सोबत आहोत, मध्ये काही गॅप पडला, हॉलिडेज चालू असल्यामुळे, sorry for that. So student, आज आपण पुन्हा भेटत आहोत Day fourteen या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत सिम्पल फ्युचर टेन्सची जी काही वाक्य आहेत ती एका वेगळ्या पद्धतीनं. गेल्या मागील दोन भागामध्ये सुद्धा म्हणजे भाग तेरा आणि बारा यामध्ये सुद्धा मी तुम्हाला एक चारच वाक्य सांगितलेली आहेत. त्याच चार वाक्यांचा उपयोग आपण इथे पण घेणार आहोत आणि एक वेगळी मेथड मी तुम्हाला सांगणार आहे, त्याद्वारे तुम्हाला इंग्रजी नक्कीच बोलता येणार आहे. तर ती मेथड तर पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण बघूया सिंपल फ्युचर टेन्स. स्टुडंट, या अगोदरच्या दोन भाग ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी ते जरूर पाहायचे आहेत. त्या व्हिडिओजला मला खूप खूप भरभरून तुमच्याकडनं प्रेम मिळालं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. त्यांनी जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तुमच्यापैकी कुणीही तर थर्टीन आणि ट्वेल्व हे जे दोन भाग आहेत ते जरूर पहा. त्यामध्ये मी तुम्हाला ही मेथड चार वाक्यांची शिकवली होती. तीच मेथड आज आपण प्रथम सिंपल फ्युचरची बघणार आहोत आणि त्यानंतर ती महत्त्वाची ट्रिक, ज्या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही पंच्याहत्तर टक्के इंग्रजी बोलणार आहात. चला तर मग बघा, सिंपल फ्युचर टेन्सचं सूत्र काय आहे? S plus will plus V one plus O हे स्ट्रक्चर आहे. हे स्ट्रक्चर आणि या स्ट्रक्चरच्या मदतीनं आपल्याला वाक्य करता येणार आहे. बघा, आता मी मराठीमध्ये पहिली ट्रिक तुम्हाला सांगते की मराठीमध्ये आपल्याला एखादं वाक्य हे कोणत्या काळातलं आहे हे आपण कसं ओळखणार. तर बघा, आपल्याला शिकायचंय सिंपल फ्युचर. सिंपल फ्युचरमध्ये कशा पद्धतीचे अर्थ असतात ते आपण पाहणार आहोत. बघा, जसं की उठेल, करेल, असेल, घेईन, न, असेल, करेन अशा अर्थाचे जे काही वाक्य असतात तर ते सर्व वाक्य जे असतील असा अर्थ असेल की मी एखादी गोष्ट करेल, मी एखादी गोष्ट केली असेल, असे अर्थ जेव्हा असतात तेव्हा असतो साधा भविष्यकाळ सिंपल फ्युचर टेन्स. स्टुडंट, यामध्ये स्ट्रक्चर नीट लक्षात घ्या. आपल्याला सब्जेक्टच्या पुढे विल किंवा शाल पण घेत असतात, परंतु शाल फक्त आय आणि वी साठी पूर्वी वापरायचे, परंतु आता सर्रास सगळीकडे विलचा वापर केला जातो, त्यामुळे आपण फक्त इथे विलच घेत आहोत. तो will plus V one व्हर्बचा first form आपल्याला वापरायचा आहे प्लस ऑब्जेक्ट वापरायचा आहे. आता त्याच्यानुसार आणि मराठीतील वाक्यानुसार बघा आपण कसे अर्थ असतील. उठेल, ब्रश केला असेल, मी चहा घेईन, मी आंघोळ केली असेल, मी केस विंचरले असतील, अशा प्रकारचे करेल, असेल, घेईन असे अर्थ असतात तेव्हा तो असतो simple future tense. So student, आता हे आपण केवळ ह्याच्यावरून म्हणजे मराठीतल्या ह्या शेवटच्या क्रियापदाच्या अर्थावरून आपण ओळखलं, असा जर अर्थ असेल तर तो सिंपल फ्युचर असतो. आता आपण बघूया मग ह्या स्ट्रक्चरनुसार हे वाक्य कसे होतील. तर पहा, तुम्हाला इथे दिसेल की मी सकाळी लवकर उठेल. सो कसा अर्थ होईल मग? I subject घेतलेला आहे मी, विल क्रियापद, व्ही वन घेतलाय आपण उठण्यासाठी वेकअप. सो I will wake up केव्हा? Early in the morning. Daily routine आपण कशा पद्धतीनं सांगतो? दररोजचं रुटीन असेल तर आपण या पद्धतीनं सांगतो, झालेलं रुटीन असेल तरी सुद्धा आपण या पद्धतीनं सांगतो. हेच रुटीन माझं उद्या होईल, पुन्हा होईल अशा अर्थाचं असेल तरी आपण या पद्धतीचे स्ट्रक्चर वापरतो. तर त्यामध्ये बघा, मी ब्रश करेन किंवा मी ब्रश केला असेल, उद्या सकाळी मी ब्रश केला असेल. तर उद्या सकाळीसाठीचे शब्द मी यात घेतलेले नाही, मी फक्त एवढंच वाक्य लिहिलेलं आहे जागेअभावी की मी ब्रश करेल. ओके, सो कसं वाक्य होईल मग? I will brush my teeth. I will brush my teeth. मी चहा घेईल. I will take my tea किंवा I will take tea, I will take coffee etcetera. मी अंघोळ केली असेल. सो काय येईल मग? I will take bath. I will take bath. मी केस विंचरले असतील. I will comb. म म्हणायचं आहे, ब सायलेंट आहे. I will comb my hair. मी गणवेश घालेल. सो काय येईल? I will wear. I will wear my uniform. मी नाश्ता करेन. काय येईल मग? I will take. I will take my breakfast. Me bag घेईल. हे एका स्टुडंटचं रुटीन सांगितलेलं आहे. उद्या काय असणार आहे एका स्टुडंटचं daily routine. I will take my school bag. मी शाळेला जाईल. I will go to school. I will go to school. After school काय कराल? I will come home. I will come home. म्हणजे बघा, तुमच्या लक्षात येईल, सगळीकडे आपण विल घेतलेला आहे आणि वर्बचा first form, wake, brush, take, take, comb हे सर्व वर्बचे फर्स्ट फॉर्म घेतलेले आहेत. पहा स्टुडंट, या पद्धतीनं आपण सिम्पल फ्युचर टेन्स मधले हे वाक्य करू शकतो. आता हे सर्व वाक्य जे आहेत, तर मी तुम्हाला वाक्यांचे चार महत्वाचे प्रकार सांगितले होते. या चार महत्वाच्या प्रकारांनुसार, excuse me student, okay, so आपण वाक्यांचे चार प्रकार पाहिले होते, अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह आणि निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह. आपण जेव्हा वाक्य बोलत असतो त्यावेळेस आपल्याला वाक्य बोलण्यासाठी आपण एकाच प्रकारचं वाक्य नाही वापरत, फक्त होकारार्थीच वाक्य वापरतो का? तर नाही. तर त्यासाठी आपण हे वेगवेगळे चार प्रकार वापरतो, अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह आणि निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह. तर त्याच पद्धतीनं आपल्याला हे वाक्य सुद्धा म्हणायचे आहेत. मी सर्व वाक्य इथे जे दाखवले ते हे अफर्मेटिव्ह आहेत. सो आता अफर्मेटिव्ह तर तुम्हाला समजलेले आहेत. आता प्रॅक्टिस करत असताना तुम्ही कसं करणार आहात, तर आय या सब्जेक्टनेच तुम्ही जास्तीत जास्त वाक्य म्हणून पाहायचे आहे. जसं की I will wake up early in the morning, I will take my brush or I will brush my teeth, I will take bath, I will comb my hair, I will wear my new dress or I will wear my dress, then I will take my breakfast. Okay, so अशा पद्धतीने तुमचं जे डेली रुटीन असेल ते तुम्ही आय ह्या सब्जेक्टनं म्हणायचं आहे. त्यानंतर हा झाला अफर्मेटिव्ह. आता याचं जर निगेटिव्ह वाक्य आले असतील तर कसे म्हणायचे? तुम्ही या आय सब्जेक्टच्या ऐवजी वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन सुद्धा वाक्य म्हणून पाहू शकता. विल हे मॉडल असं आहे की हे सगळ्याच सब्जेक्ट पुढे सेम राहतं, म्हणजे चेंजेस करायची गरज नसते. म्हणजे सी असेल सब्जेक्ट तरी सी विलच येईल, दे असेल तरी they will येईल. सो सब्जेक्टमध्ये सब्जेक्टनुसार वर्ब चेंज करायची गरज नसते. So she will wake up early in the morning, she will brush her teeth. फक्त मायच्या ऐवजी इथे हर शब्द येईल. She will brush her teeth. He will take milk, he will take milk. He subject घेतला तर, इथे जर ही घेतला तर he will comb his hair, he will comb his hair. मायच्या ऐवजी शब्द येईल his. So हे चेंजेस आपल्याला माय शब्दाचे असतील किंवा पजेशन सांगणारे जे शब्द आलेले असतात ते सब्जेक्टनुसार आपल्याला चेंज करावे लागतात. हे झाले सगळे होकारार्थी वाक्य म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस. आता इथे निगेटिव्हचं बघा, she will not V one plus O, म्हणजे विल सोबत आपण जर नॉट लावला तर तुमचे निगेटिव्हचे वाक्य जे आहेत ते स्टुडंट्स तयार होणार आहेत. मग हे सर्व वाक्य आपल्याला निगेटिव्ह सांगायचे असतील की मी सकाळी लवकर उठणार नाही बाबा, so these are holidays, so मी सकाळी उठणार नाही. I will not wake up early in the morning, आपण काही सकाळी लवकर उठणार नाही. So I will not wake up early in the morning, negative meaning. So me brush करणार नाही. I will not brush my teeth, I will not brush my teeth so early in the morning. इतक्या सकाळी लवकर उठून ब्रश करेन, छे छे अजिबात नाही. These are holidays, so सुट्ट्या आहेत, मी आता असं करणार नाही. सो हे झालं निगेटिव्ह. I will not. आता will not घेऊ शकता किंवा will नॉटचा शॉर्ट फॉर्म असतो वोंट, तुम्ही वोंटही घेऊ शकता. I won't take milk, मी दूध घेणार नाही, किंवा I won't take tea, it is too hot, किती गरमी आहे. So I won't take tea, मी चहा घेणार नाही किंवा मी चहा उद्या घेणार नाही, मी उद्या चहा घेतला नसेल, असे अर्थ असतात. सो अशाच पद्धतीनं विलच्या नंतर नकार घेतला की तुमचं हे निगेटिव्ह सेंटेन्सेस तयार होतील. त्यानंतर तिसरा प्रकार असतो इंटरॉगेटिव्ह, प्रश्नार्थक. प्रश्नार्थकमध्ये जर हेल्पिंग वर्बच्या सहाय्याने आपण प्रश्न बनवत असू तर तो असतो आपला व्हर्बल क्वेश्चन. सो बघा कशा पद्धतीने स्ट्रक्चर असतं. यामधला जो या पहिल्या वाक्यामधला जो काही हेल्पिंग वर्ब असेल तो सुरुवातीला घ्यायचा, सब्जेक्ट नंतर घ्यायचा. फक्त हा एकच चेंज आहे, will plus subject plus V one plus O. मग हेच वाक्य जर असेल suppose I will brush my teeth, तर प्रश्न कसा तयार होईल? Will I Brush my teeth. Will I brush my teeth? मी माझे ब्रश करेल का? मी माझा ब्रश करेल का उद्या? मी तोंड धुईल का उद्या? सो will. स्टडीबद्दल घेत असाल तर will I study tomorrow? मी उद्या अभ्यास करेल का? सो याच पद्धतीनं विल घेऊन तुम्ही प्रश्न बनवू शकता. प्रश्न जो आहे तो निगेटिव्हही असू शकतो. तर आपण असं म्हणू शकतो की मी उद्या लवकर उठणार नाही का? आज उशिरा उठले, मग उद्या उठणार नाही का मी? Won't I wake up early in the morning tomorrow? मी उद्या सकाळी उठणार नाही का? तुमची आई म्हणत असेल आज किती उशिरा उठला, उद्या उठतो का नाही की? तर मग तो काय म्हणेल की won't I won't I wake up early in the morning? Won't I wake up early in the morning? Will not I wake up early in the morning? So will not घ्या किंवा वोंट घ्या. Will not घेतलं तरी चालेल, इथे वोंट घेतलं तरी चालेल. Won't I wake up early in the morning हा असेल तुमचा निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह. सो स्टुडंट, याच पद्धतीनं आपल्याला सिम्पल फ्युचर टेन्समध्ये चारही वाक्य जे आहेत ते सलग म्हणायचे आहेत. कोणतंही एकच वाक्य घ्यायचं पहा आणि हे चारही प्रकारे म्हणून पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला चार वाक्यांची प्रॅक्टिस होईल. जसं की suppose I will wake up early in the morning. आता हे झालं affirmative. I will not wake up early in the morning, negative. Will I wake up early in the morning? मी सकाळी लवकर उठेल का? Won't I wake up early in the morning? मी सकाळी एवढ्या लवकर उठणार नाही का? Won't I wake up early in the morning? अशा पद्धतीनं चार वाक्य म्हणायचे आहे. सपोज दुसरं वाक्य बघूया आपण. I will brush my teeth. So affirmative, I will brush my teeth, I will not brush my teeth, will I brush my teeth, won't I brush my teeth? या पद्धतीनं एकच सेंटेन्स चार पद्धतीने म्हणायचं आहे. हा झाला आपला चार प्रकारच्या वाक्यांचा simple future tense. Now students, the time comes जिथे मी तुम्हाला सांगणार होते एक महत्वाची ट्रिक, ज्या ट्रिकच्या सहाय्यानं तुम्ही इंग्रजीमध्ये बोलायचं आहे हे तुमचं स्वप्न जे आहे ते तुम्ही पूर्ण करणार आहात आणि तेही अगदी खात्रीशीर. तर स्टुडंट, काय करायचं आहे की ज्याच्यामुळे तुम्ही इंग्रजीत अगदी खात्रीशीर बोलू शकणार आहात, ते पण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के. तर स्टुडंट लक्षात घ्या, जी काही simple present tense, simple future tense आणि सिम्पल पास्ट टेन्स यामधली जी सिम्पलची ही सर्व वाक्य असतात जी आपण डेली रुटीन सांगण्यासाठी वापरत असतो. सध्याचं daily routine present, simple present. मागचं झालेलं किंवा कालचं डेली रुटीन सांगत असाल तर तो असणार आहे सिम्पल पास्ट. आणि उद्याचं डेली रुटीन सांगत असाल की उद्या मी असं करेल, तसं करेल, तसं करेल, तर ते असणार आहे तुमचं उद्याचं डेली रुटीन. आपल्याला अशा प्रकारचे खूप वाक्य बोलण्याचं काम पडतं. ते वाक्य आपण कशा चार वेगवेगळ्या प्रकारे बोलत असतो दिवसभरांमध्ये, तर तेही मी तुम्हाला सांगितले. तर तशाच प्रकारचे हे वाक्य म्हणजे बघा, आता सिम्पल प्रेझेंट मधले हे प्रेझेंटचे मी चार इथे वाक्य लिहिलेली आहेत, त्यानंतर मी इथे पास्टची वाक्य लिहिलेली आहेत आणि इथे आहेत ही फ्युचरची वाक्य. सो अशा पद्धतीनं बघा, तुम्ही जर हे वाक्य चार चार वाक्य तुम्ही याच पद्धतीनं म्हणून पाहिले तर स्टुडंट, आणि ते तुम्ही सुरुवातीला जर तसे नाही जमले तर तुम्ही ते चार वाक्य लिहा, समोर ठेवा, नोटबुकवर चार वाक्य पूर्ण प्रेझेंटचे चार लिहा, पास्टचे चार लिहा आणि फ्युचरचे चार लिहा. सेंटेन्स एकच घ्यायचं, वर्ब एकच घ्यायचा, ॲक्शन वर्ब एकच घ्या. स्टडी, स्टडीचा एक सेंटेन्स घेत असाल तर चा-, पूर्ण बाराला बारा वाक्य स्टडी या एकाच वाक्याचे करा. म्हणजे जसं सपोज I study, तर आय स्टडीचेच बारा वाक्य म्हणा. या पद्धतीनं जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही पंच्याहत्तर टक्के नाही, तुम्ही शंभर टक्के सुद्धा इंग्रजी बोलाल. आणि स्टुडंट, हाच तो महत्त्वाचा टप्पा आहे जिथं की आपल्याला खरंच पंच्याहत्तर ते शंभर टक्के इंग्रजी बोलता येतं. त्याचं कारण असं आहे, कारण हे चारच प्रकारचे असे वाक्य असतात जे आपण नेहमी नेहमी बोलत असतो. मग हे तर सर्व मी सिंपल टेन्स सांगते आहे. मग याच्यानंतर कंटिन्युअस येईल. कंटिन्युअसचे सुद्धा याच पद्धतीनं चार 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 प्रकारचे वाक्य आपल्याला म्हणायचे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. या प्रॅक्टिसनं तुमच्या इंग्रजीचं बोलण्यासाठी जिभेला एवढी सवय लागते की तुम्ही नक्कीच इंग्रजी बोलायला सुरुवात करता. कसं ते मी आता तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते. बघा, आता तुम्हाला एवढं तर समजलं असेल की कुठलंही एक वाक्य आपल्याला, आता हे आपण ऑलरेडी सगळं शिकलेलो आहोत, ज्यांनी हे व्हिडिओ आधीचे पाहिलेले नसतील त्यांनी ते जरूर पाहायचे आहेत. आणि सध्या तर मला कमेंटही खूप आल्या, मेसेजेसही मला खूप आले, खूप जणांनी फोन करूनही सांगितलं की Day thirteenचा जो व्हिडिओ आहे तो तर सर्वांना खूप आवडला. सो तुम्ही ट्वेल्व Day twelve आणि Day thirteen हे जे व्हिडिओज तुम्ही पाहिलेले नसतील तर ते तुम्ही जरूर पाहायचे आहेत, कारण स्टुडंट त्यामधनं तुम्हाला इंग्रजी पंच्याहत्तर टक्के बोलण्यासाठी आज मी जो भाग सांगते तो तुम्हाला खूप जास्त चांगला समजेल, कारण आपण ऑलरेडी हे पाहिलेलं आहे. पण आज मी सगळ्या ह्याची एकत्रित प्रॅक्टिस सांगते इथं, कारण तुम्हाला इंग्रजी पंच्याहत्तर टक्के बोलायचंच आहे, कारण प्रत्येकाचं हे स्वप्न असतं की मला इंग्रजी बोलायचं आहे. तर ते बोलण्यासाठी ह्या केवळ आपल्याला चार वाक्यांचीच मदत घ्यायची. कशी ती बघा. आता सपोज तुम्ही वाक्य म्हणत आहात की मी अभ्यास करतो, I study, मी अभ्यास करतो. आता हे आपण पहिले चार, आता ठीक आहे हे फ्युचर आहे, आपण प्रेझेंट पासून सुरुवात करूया. प्रेझेंटचे चार वाक्य बघा. पहिलं वाक्य कसं होईल, I study, मी अभ्यास करतो. निगेटिव्ह, I don't study, मी अभ्यास करत नाही. इंटरोगेटिव्ह, do I study, मी अभ्यास करते का? Don't I study, negative interrogative. Okay, आता पास्ट, सो I studied, मी अभ्यास केला. I didn't study, I didn't study. मी सांगितलं होतं डिडंट म्हणायचं नाही किंवा did not म्हणायचं नाही, त्याऐवजी उच्चार करायचा आहे डिंट. सो वाक्य येईल I didn't study.
Did I study? मी अभ्यास केला का? Didn't I study? मी अभ्यास केला नाही का? सो हे झाले स्टडीचे प्रेझेंट आणि पास्टचे वाक्य. आता घेऊया future. I will study. I will study. I will not study. मी अभ्यास करणार नाही किंवा मी अभ्यास केला नसेल. सो इंटरोगेटिव्ह घेऊया. Will I study? मी अभ्यास करेल का? Won't I study? मी अभ्यास करणार नाही का? करेल ना मी अभ्यास. मी अभ्यास करणार नाही का? Won't I study? मी अभ्यास करणार नाही का? सो स्टुडंट, या मेथडने आता हे आपण आय स्टडीचे वाक्य पाहिले. आपण जर सुरुवातीला फक्त आयचे वाक्य घेतले तर आयने सुरू होणारे वाक्य म्हणायला सोपे जातात, म्हणून जास्तीत जास्त वाक्य. आता I study वाक्य झालं, आपण स्टडीचा एक वर्ब घेतला, त्याच्यानंतर वर्क घ्या, I work. छोटे छोटेच वाक्य घ्या सुरुवातीला, I work. So I वर्कचे हे बाराला बारा वाक्य म्हणा. कसे? जसं की सपोज वाक्य असेल I work, I will not work, will I work, won't I work, I worked, I worked, I sorry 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 आपण पुन्हा एकदा बघूया प्रेझेंट पासून. ओके, सो वर्कचे वाक्य घेतले आपण तर काय वाक्य होईल? I work, I work, मी काम करते. I don't work, मी काम करत नाही. सो do I work, मी काम करते का? Don't I work, मी काम करत नाही का? Then past, I worked. Okay, I worked. Then I did not work, did not म्हणा किंवा डिडंट म्हणा, I didn't work. Did I work, मी काम केलं का? Didn't I work, मी काम केलं नाही का? Didn't I work. Then future, I will work, I will not work, मी काम करणार नाही. Will I work, मी काम करेल का? Won't I work, मी काम करत नाही का? सो स्टुडंट, या पद्धतीनं आयचे आपण बारा वाक्य म्हटले एकाच सब्जेक्टपासून. Then तुम्ही I read घेऊ शकता, I write घेऊ शकता, I sing घ्या, दोन दोन शब्दाचे वाक्य घ्या, त्यापासून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं हे वाक्य आयचेच म्हणून पाहायचे आहे. Then आपण घेऊया I sing. Okay, so वाक्य कसं होईल? I sing, I don't sing, do I sing, don't I sing. Past, I sang, S A N G, sang, second form. I sang, I did not sang, sorry, I did not sing, first form घ्यावा लागेल. I did not sing. Did I sing? Did I sing? Didn't I sing? Didn't I sing? Then future, I will sing, I will sing, I will not sing, will I sing, won't I sing. या पद्धतीनं I sing म्हणजे मी गाते, मी गाणं गाते या अर्थाचे वाक्य होतील. आय राईटचे वाक्य करा, आय वर्कचे वाक्य करा आणि अशा प्रकारे दोन दोन शब्दांचे नाही तर त्यानंतर मोठ्या वाक्यांकडे वळा. इथेही तुमच्याकडे एवढे वाक्य आहेत, ह्या प्रत्येक वाक्याचं तुम्ही आय पासून सुद्धा आता suppose I will brush, I will ब्रशचे हे बारा वाक्य म्हणा. त्याच्यानंतर I will take milk, I will take मिल्कचे बारा वाक्य म्हणा. त्यानंतर I will take bath, I will take बाथचे बारा वाक्य म्हणा. पहा, तुमच्या समोरच इथे भरपूर सारी वाक्य आहेत. याच वाक्यांच्या मदतीनं तुम्ही जर हे सगळे वाक्य म्हटले आणि ते जितके फास्ट म्हणता येतील तुम्हाला तेवढे तुम्ही ते फास्ट फास्ट म्हणून पहा. त्यानंतर मग मला सांगा की तुम्हाला पंच्याहत्तर टक्के इंग्रजी आलं का नाही आलं. तर स्टुडंट, तुम्ही हे सर्व व्हिडिओज पाहत आहात, मला खूप जणांचे नंतर फोनही येतात, पण फोन करण्यापेक्षा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की तुम्ही कुठून पाहत आहात, तुम्ही कोणत्या गावून हे सर्व व्हिडिओ पाहत आहात, कोणत्या गावचे आहात आणि तुम्हाला यापैकी इंग्रजी किती आलं, खरंच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यासाठी तुम्ही लाईक करून मला जरूर सांगा. It motivates me, याच्यामुळे मला मोटिवेशन पण मिळतं, त्यामुळे अजून चांगल्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मला आशा आहे, नाही खात्री आहे की तुम्हाला पंच्याहत्तर टक्के इंग्रजी या व्हिडिओमधून नक्कीच येणार आहे. हां, आणि महत्त्वाची ट्रिक कोणती होती ती या पद्धतीनं ते हे सगळं करायचंच होतं, पण ट्रिक होती practice. Yes student, practice makes man perfect. तर त्यासाठी आणि इंग्रजी किंवा इंग्रजी बोलणं ही गोष्ट अशी आहे की ती without practice it is impossible. Okay, it is impossible without practice. Practice नाही केली तर हे जमणार नाही. तर त्यासाठी स्टुडंट महत्त्वाची ही ट्रिक लक्षात घ्यायची. त्यासाठी तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे हे प्रत्येक वाक्य जे आहे ते या प्रकारे बारा प्रकारांमध्ये नक्कीच म्हणा, म्हणून पहा, प्रॅक्टिस करा. आणि एवढे सगळे वाक्य जर तुम्ही प्रत्येक वाक्य बारा बारा प्रकारे जर म्हणून पाहिलं आणि मग मला सांगा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. सो स्टुडंट, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस ही आहे आजची महत्त्वाची trick. So thank you so much. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.